काँग्रेसच्या उमेदवारीमुळे वाड्यावर कुरबुरी सुरू झालेल्या आहेत. संभाजीराजेंच्या ट्विटमुळे अनेक नवे प्रश्न आता उपस्थित होत आहेत. वडिलांना शुभेच्छा द्यायला संभाजीराजे यांनी 45 तास घेतले. तर संभाजीराजे यांनी 45 तासांनी ट्विट करत नक्की काय म्हटलंय पाहूयात. अभिनंदन बाबा, गेले 3 दिवस श्री शाहू छत्रपती महाराजांच्या प्रचारार्थ मी राधानगरी तालुक्याच्या दौऱ्यावर होतो. सह्याद्रीच्या डोंगररांगांनी वेढलेल्या आणि निबिड अरण्यात वसलेल्या वाकीघोल या अत्यंत दुर्मिळ भागामध्ये माझा दौरा होता. परवा रात्री मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचल्यानंतर मोबाईलला थोडी रेंज आली आणि शाहू छत्रपती महाराजांना उमेदवारी जाहीर झाल्याची बातमी दिसली. मन आनंदून गेलं. लागलीच कोल्हापूरला जाऊन महाराजांना भेटण्याची इच्छा झाली, पण लगेचच जबाबदारीचीही जाणीव झाली. हातातलं काम, पुढे दिलेला शब्द आणि पुढचा नियोजित दौरा पूर्ण करूनच कोल्हापूरला निघायचं ठरवलं. आज दौरा संपवून घरी आल्यानंतर लगेचच महाराजांची भेट घेऊन त्यांचं अभिनंदन केलं. संभाजीराजे छत्रपती यांनी हे ट्विट केलेलं आहे. खरे तर तिकिटासाठी एकदाही मुंबई दिल्लीला न जाता, कुठल्याही नेत्याकडे तिकिटाची मागणी न करता केवळ लोकभावना पाहून 3 पक्षांनी एकत्र येत महाराजांना लोकसभा लढण्याची विनंती केली. महाराजांनी आयुष्यभर राजकारणापासून व प्रसिद्धीपासून अलिप्त राहत जे जनसेवेचं कार्य केलेलं आहे, राजघराण्याची झूल न पांघरता लोकशाहीचा पुरस्कार करण्याची जी भूमिका आयुष्यभर जपली आहे त्याचेच हे प्रमाण आहे. कोल्हापूरची जनता ठामपणे महाराजांसोबत उभी आहे. ही लोकभावनाच महाराजांच्या विजयाची शाश्वती आहे.